राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सध्या रोज गुलाबी जॅकेट घालताना दिसत आहेत. अजितदादांच्या या जॅकेटवरून त्यांचे काका म्हणजे शरद पवारांनी जोरदार टोला हाणलाय. पाहूया.
विधानसभेच्या निवडणुकीआधी अजित पवार maharashtra पिंजून काढतायत. मात्र अजित पवारांपेक्षा चर्चा आहे ती त्यांच्या गुलाबी राजकारणाची. गुलाबी जॅकेटवाल्या अजित पवारांनी आज धुळे दौऱ्यात अचानक ताफा थांबवला आणि दादा थेट शेतात गेले. शेतात काम करणाऱ्या महिलांशी दादांनी आपुलकीनं संवादही साधला.
बरं, आता हे आपल्या 4 एकरामध्ये असं आंतरपीक किती घेतलंय?
एवढेच आहे 10-12.
अच्छा, एवढ्या पुरतच आहे.
अजित पवार सध्या सर्वत्र गुलाबी जॅकेट घालूनच वावरताना दिसतात. त्यांच्या दौऱ्याच्या बसचा रंगही गुलाबी आहे. गुलाबी बॅनर, गुलाबी गाडी आणि गुलाबी जॅकेट असं सगळं वातावरणच गुलाबी आहे. लाडकी बहीण योजनेबाबतही अजित पवार सर्वत्र जागृती करताना दिसतात. मात्र यावरून काकांनी म्हणजे शरद पवारांनी आपल्या पुतण्याला म्हणजे अजित पवारांना मिश्किल टोला लगावलाय.
अजित पवारांची गुलाबी सगळं म्हणजे जॅकेट वगैरे गुलाबी यात्रा सुरू आहे अशी चर्चा आहे, महिलांची मतं मिळवण्यासाठी सगळी लाडकी बहीण वगैरे, तुम्हाला वाटतं खरंच फरक पडेल?
आता तुम्ही निळा आहे, त्यामुळे काही तुमच्याकडे लगेच महिलांचा अट्रॅक्शन होईल काय? काय कशाच्या?
बदलत्या रंगाच्या भूमिकेचा फायदा अजित पवारांना होणार नाही असं शरद पवारांनी सुनावलंय.
त्यांच्या विचाराचा बेरंग झाला आहे, त्यांच्याबद्दल काय फारसं बोलण्याची आवश्यकता नाही. अजितदादांनी आणि महायुतीच्या सरकारने ज्या काय क्रांतिकारी योजना दिल्यात त्यामुळे जे दिवा स्वप्न सत्तेचं पाहत होते त्यांचं स्वप्नभंग बेरंग पूर्णपणे झाला असल्यामुळे अशा पद्धतीची द्वेषमूलक पद्धतीची वक्तव्य त्यांच्याकडनं येतात, फारसं त्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही.
अजित पवारांच्या गुलाबी कॅम्पेनवरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानेही टोला लगावलाय.
मला एवढंच माहिती आहे की सामान्य लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊन येऊन सामान्य लोकांचे डोळे लाल झालेत. मात्र काही नेत्यांना गुलाबी कलरचं पडलेलं आहे. गुलाबी कलरचा आमचा विरोध नाही आणि एखाद्या भविष्यवाल्याला सांगितलं गुलाबी कलर वापरा का एखाद्या एजन्सीला सांगितलंय हे आम्हाला काही माहीत नाही, त्याचं काही आम्हाला पडलेलं नाही.
विधानसभेसाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता सज्ज झाले आहेत. मात्र अजित पवारांनी यामध्ये आघाडी घेत पेहरावापासून ते अगदी यात्रेतल्या बस आणि बॅनरचाही रंग बदललाय. आता या गुलाबी रंगाचा अजित पवारांना निवडणुकीमध्ये किती फायदा होतो हे निकालामध्ये स्पष्ट होईल.
जय हिंद, जय maharashtra, जय राष्ट्रवादी.
Bureau report, Zee 24 Taas.